रामकृष्ण हरी विठ्ठल माऊली. मित्रांनो नमस्कार. तर दरवर्षीप्रमाणे चिरनेर पूर्व विभागातून जी आमची वारी आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे रवाना होते, तर यावर्षी देखील प्रचंड उत्साह घेऊन आम्ही आता निघालो आहे पंढरीच्या वारीला. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. या अभंगाप्रमाणे प्रत्येक वारकऱ्याला असं वाटत असतं की पांडुरंगाचं स्मरण, त्यांची मूर्ती हे अखंड आमच्या मनामध्ये, पूर्ण अंतःकरणामध्ये असायला पाहिजे. आणि त्यासाठीच वर्षभरातून एकदा ही आषाढी वारी करायची त्यांच्यामध्ये एक उत्सुकता असते. आणि खरंच ती ऊर्जा घेण्यासाठी आज हे सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने जात आहेत. तरी जात असताना बघूया आपण त्यांच्या मनातली काय भावना आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
आज चिरनेर विभागातून पंढरपूर वारी आम्ही निघालो आहोत. दरवर्षी आम्ही वारीला जात असतो. आज सातवा वर्ष आहे. आम्ही 4 दिवस आधी वारीला जातो तिथे आणि तिथे आम्ही संपूर्ण भजन कीर्तन हरिपाठ वगैरे चालू असतं. आणि आज वारीला जेवढे मंडळी आलेली आहे माऊली, ती स्वतःहून प्रेरित होऊन आलेली आहेत. प्रत्येकजण भक्तीच्या मार्गाने इथपर्यंत आलेले आहेत आणि पंढरपूरला जो भक्तीचा मला भरतो त्या मल्यामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व वारकरी आज निघालेले आहेत. पाऊस ऊन याची तमा न बाळगता पायी दिंडीला लोक निघाली, 20 दिवस झाले. आज आम्ही इथं बसला निघालोत आणि आम्ही त्यांना पंढरपूरमध्ये त्यांच्यात सामील होऊ. आणि आज जेवढी लोक निघालीत, लोक भरपूर निघालेली आहेत. काही लोक मागच्या गाडीने येतात, आम्ही पुढे आहोत. सर्व मंडळी आता गेल्यावर तिथं पंढरपूरमध्ये आम्ही जाणार आहोत आणि मस्तपैकी चंद्रभागेमध्ये आम्ही आंघोळी करून पुंडलिकेचं दर्शन घेऊन आम्ही लाईनीमध्ये, गर्दी खूप भरपूर असते. लाईन म्हणजे काय, गर्दीच असते. त्या गर्दीतून आज काही पददर्शन होणार नाही.
आज फक्त मंदिराला आम्ही प्रदक्षिणा घालून आजचा दिवस आम्ही साजरा करू. नंतर जर आम्हाला जमलं तर आम्ही पददर्शन घेऊ, नाहीतर मुखदर्शनच घेऊन आम्ही हे करू. आजच्या दिवसाचा पंढरपूरला एकादशी दिवसाचा असा महिमा आहे की देवलाचा कलसाचा दर्शन झाला, त्या भूमीमध्ये जरी पाऊल ठेवलं तरी पांडुरंगाचे दर्शन होते. ही संपूर्ण भक्ताही सांगितलेली हे आहे. अशा पद्धतीने आम्ही निघालेलो आहोत. सर्वांनी वारीचा आनंद घ्यावा, सर्वांनी वारीला जावे, जेणेकरून संसारातली काही सुखदुःख असतील ती विसरून माणूस देवाच्या चरणी लीन व्हावा. कारण संसार हा आपण आयुष्यभर करत असतो, पण देवासाठी आपण वेळ काढत नाही. तर प्रत्येकाने वारीला जाऊन आज देवभक्तीमध्ये लीन व्हावं ही प्रत्येकाला माझी नम्रतेची विनंती आहे. जय हरी विठ्ठल, पांडुरंग, रामकृष्ण हरी हरी.
हा.
नमस्कार माऊली, नमस्कार. रामकृष्ण हरी.
हा, नमस्कार केला तरी चालेल.
देव एकनाथांचा देव एकनाथांचा बसरा.
नमस्कार, नमस्कार माऊली.
असा कसा देवाचा देव थकला, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव थकला, देव एका पायाने लंगडा.
नमस्कार. इंटरव्ह्यू घ्यायला येतोय मी, थांबा.
देवाचा देव थकला, एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव थकला, देव एका पायाने.
गुरुजी झोपलं. धनु.
माझी पहिलीच वारी आहे आणि मी कधी गेलेलो नाही वारीला. माझ्याबरोबर देशमुख महाराज होता, त्यांच्या अगोदर मी 2-4 वेळा गेलेलो आहे, पण वारी ही माझी पहिलीच आहे. मी पहिल्याच वारीला जातो आहे आणि याच्यामध्ये मला सहभागी व्हावं सर्वांनी आणि विठ्ठलाने मला सर्व हे करून द्यावं की मग मी सर्वांना सुखात न्यावं आणि सुखात ठेवावं आणि सुखातच घरी परत पाठवावं बस. रामकृष्ण हरी.
काय माऊली, कसं वाटतंय वारीला निघालाय?
आनंदात निघालो.
काय सांगाल वारीबद्दल?
वारीबद्दल एवढंच सांगेल की देवाचरणी चित्तलीन होऊ दे आणि वारीला आल्यावर तिथली महिमा बघायची आहे. लोक सांगतात.
बरं.
वारीबद्दल खूप ऐकलंय, पण आता प्रत्यक्ष अनुभवाला निघाले.
यावर्षी प्रत्यक्ष रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ओके.
रामकृष्ण हरी. वारी वारी जन्म मरणाची वारी ही पंक्तीनुसार आम्ही दरवर्षाला वारीला जातो आणि वारीचा महिमा काय अगाध आहे. वारीमध्ये आपल्याला काही मिळत नाही किंवा काय नाही, परंतु वारी केल्यानं आपल्याला कधीच काही कमी पडत नाही, हे पण तेवढंच सत्य आहे. जय हरी.
तलवे तलहात तलहात टेकितो, तलवे तलहात तलहात टेकितो, डावे गुरग्यान गुरग्यान रांगतो, डावे गुरग्यान गुरग्यान रांगतो, डावे गुरग्यान गुरग्यान रांगतो, तलवे.
पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
रामकृष्ण हरी माऊली, वारीबद्दल काय सांगाल आम्हाला, काय मार्गदर्शन कराल?
रामकृष्ण हरी माऊली. वारीबद्दल मी नवी मुंबई विभागामधून कळवे बेलापूर यांच्या माध्यमातून आमचे मुरलीधर म्हात्रे, आमचे पखवाज वादक, आमचं संगीत भजन आहे नवी मुंबईमध्ये, त्यांच्या माध्यमाने इथं आम्ही इथं पहिलीच वारी या मंडळामध्ये समाविष्ट झालेलो. अत्यंत प्रेमळ लोक आहे ती आणि मला अनुभव आला की सगळ्यांच्या मनामध्ये एक भक्तीचं एक खरोखर प्रेम उत्साहित वाटतो. आता मगाशी लेडीज पण इतक्या सुंदर सुरेल गातात. माझं स्वतःचं भजन आहे, कारण हार्मोनियमची काही गरज नाही, गळ्यात स्वर चांगला आहे, सुंदर गातात, स्वच्छ गातात, बरं का. त्यामुळं अभिमान वाटतो या गोष्टीचा. चिरनेर आणि मला वाटतं कणकवली या गावची मंडळी आहे. मी पहिलीच वेळ यांच्यात आलेलो, पण मला फार आनंद वाटला आहे यांच्यात समाविष्ट होऊन. आणि खरंच आम्ही याच्या पुढे पण पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन तिथं भजनं करणार आहोत आणि याचा आनंद पूर्ण घेणार आहोत. माऊली चरणी मी नमस्कार करतो.
नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
काय सांगाल वारीबद्दल, काय सांगाल यावर्षी?
या वर्षीची वारी म्हणजे पांडुरंगाची कृपाच झाली माझ्यावर. माझ्या मनामध्ये विचार आला होता का वारीला जायचंय, वारीला जायचंय. कंपनीमधून कोणच निघत नव्हता. प्रत्येक मित्राला विचारलं, बाबा कसं जायचं? जो तो म्हणतोय मी आमच्या गाडीतून जाणार, आमच्या गाडीतून जाणार, तुमच्या गाडीतून जाणार. मग आपल्या गावातला जितेंद्र ठाकूर यांनी मागे एक पोस्ट टाकली होती, चिरनेरमधून एक वारीला गाडी निघणार आहे, नावं द्यायची असेल द्या. पण कंपनीमधून जरा मला सुट्टी पण मिळत नव्हती. पण योगायोग असा आला का आता 4 दिवस प्लॅन बंद राहिलाय. मी लगेच मॅनेजरला विचारलं, अहो जरा मला 4 दिवस सुट्टी मिळेल का हो? म्हणलं का रे? म्हणलं, पंढरपूरला जायचं आहे, मी माझ्या मित्राला फोन करतो. मी जितेंद्र ठाकूरला फोन केला, अरे बाबा जागा आहे का? तो बोलते नाही भाऊ, जागा फुल झाली.
तर नंतर पुन्हा थोड्या वेळात फोन आला, अरे भाऊ एक मुलपाड्यातला माणूस कमी झालाय, त्या जागे तू नशीब होता, पांडुरंगाची कृपा झाली बघा.
म्हणजे यावर्षी नशिबात होतं तुमच्या.
लगेच त्याच्याकडे पैसे पे केले आणि मला जागा मिळाली. म्हणजे आता बघा, वारीचा योग फक्त मनामध्ये श्रद्धा असेल तर तो पांडुरंग तुम्हाला नक्कीच नेणार. म्हणजे आता हा भक्तिरसाचा मळा आता त्या वाळवंटामध्ये फुललेला असणार आणि आपल्याला तो नयनरम्य सोहळा पाहायला मिळणार. अशी पांडुरंगाची कृपा एक कंठवलीची आणि चिरनेरची दोन्ही मिळून आपली ट्रिप आता आपली पंढरपूरच्या वारीला चाललेली आहेत. असा हा चांगला नयनरम्य सोहळा आपण हा आपल्या डोळ्यांनी पाहूया, अनुभवूया.
माऊली नमस्कार. या वर्षी वारीसाठी चाललाय, काय सांगाल वारीबद्दल, काय सांगाल?
नमस्कार माऊली. हो हो, वारी आता ही सध्या आमची 6 वर्ष सतत वारी चालू आहे आणि कंट्रोलचे महाराज आहेत ना, त्यांच्यासोबत सतत आम्ही 6 वर्ष वारीला असतो. वारीचा आनंद हा वेगळाच असतो.
हा ना,
पंढरपुरामध्ये भूमीला पाय लागला आणि मंदिराचा कळस दिसला ना तरी समाधान.
बरं, धन्यवाद.
बस.
माऊली, कसं वाटतंय वारीला निघाला या वर्षी, काय मनात काय ठरवलंय?
काय नाही, बरं वाटतं येवाला. कधी पण दरवर्षी किती वर्ष झाली चालत नाही गेलो, वारीला जातो.
दरवर्षी जाता का? हा ना. हरिओम माऊली, तर या वर्षी वारीला चाललात, काय सांगाल वारीबद्दल?
हा, वारी ही दुसरी आहे. गेल्या वर्षी पण आलो होतो वारीला. चांगला गेल्या वर्षीचा अनुभव आहे. यावर्षी सुरुवात तर चांगली आहे. अजून 3-4 दिवस बाकी आहेत. चांगलीच होईल वारी. हा,
मग मनामध्ये काय प्लॅन केलं या वर्षी वारीसाठी काय?
काय मनात पण नाही, असंच जायचं आपलं. पांडुरंग दर्शन घे हाच उद्देश आहे, दुसरं काय.
मग दरवर्षी वारीला येणार ना?
आता दुसरी आहे, आता करूच, चालूच राहील वारी, बरोबर ना? हा, दुसरी आहे.
काय धनश्री, दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील आपण वारीला चाललोय, काय सांगशील वारीबद्दल?
हा, खूप छान वाटतंय. खूप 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 छान वाटतंय.
काय मनात काय ठरवलंय का आज या वर्षी काय पंढरपूरमध्ये?
नाही, पंढरपूरमध्ये दरवर्षी दर्शन नाही घेतलेले, यंदा दर्शन घ्यायची इच्छा आहे, मुखदर्शन तरी ऍटलिस्ट.
नक्की नक्की यावर्षी होईल.
हा हा.
अभंग वगैरे काय?
हा, चालेल, छोटस अभंग बोलते. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, आधी रचिली ही पंढरी, मग वैकुंठ नगरी. आधी रचिली ही पंढरी, मग वैकुंठ नगरी.
जेव्हा नव्हते हे चराचर, तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली ही पंढरी, मग वैकुंठ नगरी.
ज्याच्या मनात खरोखर पांडुरंगाची श्रद्धा असेल तर ती नक्कीच पूर्ण होते. अशा या पांडुरंगाच्या दर्शनाला ही खरोखर संत मंडळी असा जनसमुदाय लाखोंचा तिथेशी आता असणार आहे आणि आपल्याला ते जनसमुदाय पाहायला मिळणार आहे. तशीच पांडुरंगचरणी नतमस्तक होऊन ही वारी संपूर्ण पूर्णपणे चांगली व्हावी हीच इच्छा.
पूर्ण पांडुरंगाच्या भक्तिरसामध्ये न्हावून निघालेले आहेत वारकरी.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा. आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली संतांची सावली, ज्ञानोबा माऊली संतांची सावली, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली संतांची सावली, सद्गुरु माऊली सद्गुरु माऊली, ज्ञानोबा माऊली. माझी प्रेम पाना पांडुरंगे, तू माझी पक्षिणी मी तुझे अंडगंगे.
तू माझी माऊली मी हो तुझा ताना, तू माझी माऊली मी हो तुझा ताना, माझी प्रेम पाना पांडुरंगे, माझी प्रेम पाना पांडुरंग. तुम्ही आठवा, तुम्ही आठवा मधुसूदनाला, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणला, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणला, शतवर्षाचे गणन, शतवर्षाचे गणन.
तिथं बाहेरचं पण भेटलं असं. त्या बाजूने टाकायला पाहिजे.
हा.